नवले पुलाजवळ शनिवारी पहाटे घडलेला अपघात अतिशय धक्कादायक होता. एक आलिशान मर्सिडीज कार आणि स्प्लेंडर दुचाकी यांच्यात भीषण धडक झाली. या धडकेत दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला, तर मागे बसलेली व्यक्ती गंभीर जखमी झाली आहे. हा अपघात वडगाव येथील विशाल हॉटेलजवळ सकाळी साधारण साडेचार वाजता घडला. प्राथमिक माहितीनुसार ती मर्सिडीज कार प्रचंड वेगात होती आणि समोरून येणाऱ्या स्प्लेंडर दुचाकीला तिने जबरदस्त धडक दिली. धडक इतकी तीव्र होती की दुचाकीचं मोठं नुकसान झालंय आणि चालकाचा जागीच मृत्यू झाला. जखमी व्यक्तीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. कारमध्ये असलेल्या लोकांचे प्राण मात्र एअरबॅग्स उघडल्यामुळे वाचले. पोलिसांनी घटनास्थळी हजेरी लावून तपास सुरू केला. अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज आणि अन्य पुरावे गोळा करून काय नेमकं घडलं याचा शोध घेतला जातोय. पण मंडळी, ही काही एकटी घटना नाहीये. या आधीही नवले पुलावर भीषण अपघात घडले. पुण्यातला हा पूल अपघातांमुळे खूप खूप प्रसिद्ध आहे. पण नेमकी काय गूढ आहे या पुलाचं, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता vishaych bhari. मंडळी, मागच्या काही काळापासून नवले पुलाजवळील अपघातांची संख्या फारच कमी झाली होती. मागच्या दशकभरात शेकडो अपघात नवले पूल आणि त्याच्या परिसरात घडले होते. तेव्हापासून हा नवले ब्रिज खूप प्रसिद्ध झाला होता. तिथं काहीतरी वाईट शक्ती अपघात घडवण्याचं काम करतात अशा आशयाच्या अफवा पण पसरल्या होत्या, ज्यांची अजून पण चर्चा होते. खरं वाढतं ट्रॅफिक, सिंहगड रोड, आंबेगाव, वडगाव, नऱ्हे, धायरी, विठ्ठलवाडी, हिंगणे अशा भागात वाढलेली वाहतूक, वेग मर्यादेचं पालन न करणे या गोष्टी अपघातासाठी कारणीभूत ठरतात. पण त्याचं सगळं खापर नवले ब्रिज जवळ वावरणाऱ्या दुष्ट शक्तींवर फोडलं जाते. असो, दरम्यान मागच्या काही काळात नवले ब्रिज परिसरात अपघात विरहित वाहतूक सुरू होती. पण पुण्यातील नवले पूल परिसरात पुन्हा एकदा अपघातांची मालिका सुरू झाली. गेल्या चोवीस तासात तीन वेगवेगळ्या घटनांमध्ये तिघांनी त्यांचा जीव गमावलेला आहे. विशेष म्हणजे यापैकी एका प्रकरणात महाविद्यालयीन विद्यार्थ्यानं दारूच्या नशेत गाडी चालवून एका निष्पाप तरुणाचा मृत्यू घडवलाय. ही दुर्घटना शनिवारी पहाटे साडेतीन वाजता घडली आहे. याबद्दल पोलिसांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार शुभम भोसले या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या तरुणाने आपला मित्र निखिल रानडे, श्रेयस सोळंकी आणि वेदांत इंद्रसिंग राजपूत यांच्यासोबत हिंजवडी परिसरात दारू पार्टी केली होती. त्यानंतर मर्सिडीज कार घेऊन ते पुणे बंगलोर महामार्गावरून कात्रजच्या दिशेने निघाले होते. परत येताना वडगाव पुलाजवळील त्यांनी दुचाकीवरून घरी निघालेला कुणाल हुशार आणि प्रज्योत पुजारी यांना जोरदार धडक दिली. या अपघातात कुणाल हुशारचा जागीच मृत्यू झाला, तर प्रज्योत गंभीर जखमी झाला असून सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहे. विशेष म्हणजे कुणाल हुशार हा रात्री कीर्तन अटेंड करून घरी निघाला होता, तेव्हा काळाने त्याच्यावर घाला घातला. या अपघातामुळे पुण्यातील पोर्शे कार अपघाताच्या आठवणी ताज्या झाल्या आहेत. सध्या या प्रकरणी सिंहगड रोड पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे. त्यानंतर दुसरी दुर्घटना शनिवारी दुपारी अडीचच्या सुमारास घडली. एका ट्रकचा अचानक ब्रेक फेल झाल्याने चालकाचे वाहनावर नियंत्रण सुटले आणि त्याने तीन वाहनांना धडक दिली. त्या अपघातात एक दुचाकीस्वार ट्रकच्या चाकाखाली येऊन मृत्युमुखी पडलाय. इतर दोन वाहनांचाही या धडकेत मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. तिसरी घटना शनिवारी सकाळी सात वाजताची. एका अवजड वाहनाने जोरदार धडक दिल्याने एक व्यक्ती ठार झालाय. त्या अपघातामुळे सकाळच्या वेळेस नवले पूल परिसरात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं.
पण मंडळी, या ब्रिजवर सतत इतके अपघात का होतात? मंडळी, पुण्यातील नवले ब्रिज परिसर हा सध्या शहरातील सर्वात धोकादायक ब्लॅक स्पॉट म्हणून ओळखला जातो. दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस दरम्यान या भागात अनेक भीषण अपघात झालेत. उपलब्ध आकडेवारीनुसार दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस या कालावधीत नवले ब्रिज आणि सेल्फी पॉइंट या भागात एकूण एकशे आठ अपघात झाले असून त्यामध्ये चाळीस जणांचा मृत्यू झालाय. याच कालावधीत स्वामीनारायण मंदिर ते वडगाव ब्रिज या सहा किलोमीटर अंतरावर त्रेसष्ट अपघात घडलेत, ज्यात पंचेचाळीस जणांचा मृत्यू झालाय आणि चाळीस जण जखमी झाले. दोन हजार बावीस साली पुण्यातील तेवीस ब्लॅक स्पॉट्स पैकी नवले ब्रिजवर सर्वाधिक एकूण एकतीस अपघात नोंदवले गेले. त्याशिवाय दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या तीन वर्षात नवले ब्रिजवर त्रेपन्न अपघात होऊन त्या तेरा जणांनी प्राण गमावलेत. या अपघातामागे काही ठळक कारण आहेत. कात्रज बोगद्यापासून नवले ब्रिज पर्यंतचा रस्ता उताराचा आहे, त्यामुळे जड वाहनांसाठी तो खूप धोकादायक ठरतो. बऱ्याच ड्रायव्हरांनी इंधन वाचवण्यासाठी न्यूट्रलमध्ये गाडी चालवण्याची सवय असते, ज्यामुळे ब्रेक फेल होण्याची शक्यता वाढते. याशिवाय गाड्यांचा जास्त वेग आणि वाहतुकीचं योग्य नियोजन नसलं तर अपघात होण्याची शक्यता आणखी वाढते. रस्त्यावर योग्य दिशादर्शक फलक नसणं आणि लाईट्सची कमतरता हेही मोठं कारण आहे. या समस्यांवर उपाय म्हणून प्रशासनाने काही गोष्टी केल्या आहेत. रस्त्यावर speed breaker, rumble strip, C C T V लावले आहेत. तसंच जड वाहनांसाठी वेगाची मर्यादा चाळीस किलोमीटर प्रतितास ठेवण्यात आली आहे. काही ठिकाणी वाहतूक पोलिसांची नेमणूक करण्यात आली आहे. वाहनांची नियमित तपासणी सुद्धा केली जाते. एकूणच या भागात अपघात खूप होतात आणि लोकांचा जीव जातोय, म्हणून इथे आणखी कडक आणि कायमस्वरूपी उपाय करणं गरजेचं आहे. प्रशासन, पोलीस आणि नागरिक सगळ्यांनी मिळून जबाबदारीने काम केलं तर अपघात निश्चितच कमी होऊ शकतात. पण मंडळी, या ब्रिजवर होणाऱ्या अपघातांमागे काही विचित्र गोष्टीही सांगितल्या जातात. स्थानिक रहिवाशांमध्ये काही भुताटकीच्या कथा प्रचलित आहेत. काही लोकांच्या मते नवले ब्रिजच्या खाली स्मशानभूमी असल्यामुळे तेथे अपघातांची संख्या जास्त आहे. तथापि काही लोक या दाव्याला खोटं मानतात आणि सांगतात की स्मशानभूमी नवले ब्रिजच्या खाली नसून वडगाव ब्रिजच्या खाली आहे. पण मंडळी, नवले ब्रिजवरील अपघातांची मुख्य कारणं भौगोलिक आणि मानवी त्रुटींशी संबंधित आहे. स्थानिक प्रशासनाने रंबल स्ट्रीप, स्पीड ब्रेकर आणि सीसीटीव्ही कॅमेरे बसवून काही उपाययोजना केल्या आहेत, परंतु दीर्घकालीन उपायांची आवश्यकता. भूताटकीच्या कथांपेक्षा या भागातील अपघातांचे मूळ कारण समजून घेऊन त्यावर उपाययोजना करणं अधिक महत्त्वाचं आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.